नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या टोमॅटो पिकामध्ये जीवाणूजन्य करपा म्हणजेच झांथोमोनसमुळे येणारा करपा याचा प्रादुर्भाव वाढताना दिसत आहे. त्याच्या नियंत्रणासाठी आपण काही उपाययोजना बघूया. सर्व कॉम्बिनेशनचे प्रमाण हे 200 लिटर पाण्यासाठी आहे. फ्लोरा अवस्था येण्याअगोदर आपण UPL कंपनीचे कुप्रोफिक्स 500 ग्राम व त्यासोबत संचार 40 500 मिली असा स्प्रे घेऊ शकता किंवा धानुका कंपनीचे कोनिका 250 ग्रॅम किंवा इन्सेक्टिसाईड कंपनीचे इझुकी 150 मिली प्रति एकरी याचा स्प्रे घेऊ शकता. वरील तीनपैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनची आपण फवारणी करू शकता. आपले टोमॅटो पीक हे जर फ्लॉवरिंग अवस्थेत असेल तर बायर कंपनीचे नेटिवो 100 ग्रॅम व त्यामध्ये स्ट्रेप्टो 24 ग्राम किंवा कॉर्टेवा कंपनीचे कोसाईड व त्यासोबत धानुका कंपनीचे कासुबी 200 मिली असा एकत्रित स्प्रे घेऊ शकता. वरील दोनपैकी कोणत्या एका कॉम्बिनेशनची आपण फ्लॉवरिंग अवस्थेत फवारणी करू शकता. जीवाणूजन्य करप्याचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास पिकाच्या कोणत्याही अवस्थेत आपण मोरचूद 300 ग्रॅम, इन्स्टंट चुना 160 ग्रॅम, गूळ 500 ग्रॅम व झिंक 100 ग्रॅम असा एकत्रित स्प्रे घेऊ शकतात.